आजपासून एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. जे आपल्या हिशोबात बसत नाही त्यांचा जास्त विचार करायचा नाही, मग ती वस्तू असो किंवा माणूस.
कोण कोणासाठी येत नसतं, स्वतःला स्वतःच सावरायला लागतं. तुम्ही केव्हा बरोबर होता हे कुणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही केव्हा चुकलात हे मात्र सर्व लक्षात ठेवतात. कोण कोणासाठी येत नसतं, स्वतःला स्वतःच सावरायला लागतं.
आजपासून एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे.
प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या जागी सुखी असतो, फक्त आपण त्याच्याकडून चुकीच्या अपेक्षा ठेवतो. मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आला नाही, हीच आपली खरी ओळख. रंग पाहून माणसाचा स्वभाव कधीही शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक हे नेहमी साधारणच असतात. स्वतःला सुधारण्यात इतके.